गौरक्षकांचं काम करणं हे कुठल्या नियमाअंतर्गत चुकीचं आहे हे मला नियम सांगा पहिला. गायींची तस्करी थांबवणं हे मुळामध्ये तुमच्या लोकांचं काम आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे सर.
आपल्या राज्यात कायदा आहे ना,
बरोबर आहे सर.
मग ती तस्करी एक तर तुम्ही थांबवत नाही, राजरोस पद्धतीने ते चालू आहे आणि थांबवणाऱ्या लोकांना जे मारलं जात आहे त्या लोकांना काही धाक नाही. विकत घेतलाय पोलीस स्टेशन आपलं, असं कसं चालणार आपल्या राज्यामध्ये? कसं चालणार? एवढा धाक अगर त्या लोकांचा असेल तर हे लोक जिवंत पण राहू शकणार नाही, अशी परिस्थिती राहणार. घरात घुसून मारतील हे लोकांना, हिंदूंना ते लोक. मग कसं चालणार? तुम्ही सांगा ना काळजी. आणि तुमच्याबद्दल तर फार तक्रारी आहे.
अ, बरोबर आहे सर. सर, मॅक्झिमम रेट्स मी केलेले आहेत सर गोरक्षकांचे.
तुम्ही असं या इथे बोलायला मलाही सोपं पडेल, त्यालाही बोलता येईल. थांब ना जरा, बोलतात मिळण्याची काळजी काय गरज आहे? तुमची यंत्रणा नाही.
नाही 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 आम
महाराष्ट्र पोलीस किती सक्षम आहे हे आम्हा लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
बरोबर आहे
आणि तुमची यंत्रणापेक्षा ही यांची यंत्रणा चांगली असेल तर मग आपल्याला काय कौतुक करायला पाहिजे का काय करायला पाहिजे? आणि आपल्याला माहिती नाही कोण इकडे गायींची तस्करी करतात आणि कोण कोणते लोक आहेत, आतापर्यंत आपल्याला कळलं नाही. आणि मग त्या त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन त्या लोकांना उचलायसाठी का गेलात नाही अजूनपर्यंत मग तुम्ही सगळेजण?
डेफिनेटली मी
ते लोकांमध्ये कोण वाचवण्यासाठी येणार आहे का?
नाही सर, का नाही नाही सर.
हा, मग कोण आहेत ते लोक? वरती कोणाचं राज्य आहे? कोण गृहमंत्री बसलेत? या सगळ्या कारभारामुळे यांचा विश्वास आमच्या गृहमंत्री साहेबांवर उठला तर करायचं काय आम्ही? तुम्ही जे काय बोलताय एवढा जर चोख काम असतं ना डीएसपी डीएसपी साहेब, हे लोकांच्या माहिती वेगळी आहे तुमच्याबद्दल. किती मदत करताय तरी आपल्याला हे
नाही करत, नाही करत, सणांना पण त्रास देतात
सांगा ना. आम्हाला
सर. आमच्या अठरा तारखेला शिवजयंतीच्या एक दिवशी अगोदर आपल्याच माणसांना, आमच्या हिंदू पोरांना उचलून घेऊन गेलो होते.
शिवजयंतीच्या आखाड्या वेळेस पण त्रास दिलाय.
काय हो?
कोणत्या मॅटरमध्ये
चिरे अं, चांडवाचा.
चांडव्याच्या मॅटरमध्ये राजा तिथल्या जी हा हा बोल ना बेटा.
पोलिसांनी दोन मिनिट ऐकून घ्या सर. तुमच्या हातामध्ये मुसलमान पोरे काठी दिले
नाही.
दिले होते, प्रूफ
काय हो?
हो, दिले दिले
आहे.
एक काम करा ना, हे काढून जावा, जाय तिथे जाऊन बसा ना मग त्यांच्यामध्ये
आहे. आम्हाला जाऊन दिले नाही, आम्ही रोड छापे टाकणारी पोरांना.
आम्हाला जाऊन दिलं नाही साहेब.
त्यांच्यामध्ये जावा ना, अगर बिर्याणी एवढी आवडते तुम्हाला लोकांना तर.
बोल बेटा, बोल.
मग ते काठी दिले, तुम्ही आमच्या माणसांना मारले, तुमचे स्टाफ पण मार.
हम्म. मारलं नाही. तिथे तुम्ही संख्येनं खूप कमी होतात आणि ते पोरगं पुढं पुढं चाललं होतं बाळा, मी त्याला माझ्या गाडीत बसवलं आणि मीच त्याला माझ्या गाडीतनं जागेवरतीच जागेवरतीच सोडून दिलं
मग तुम्ही मग त्यांच्या माणसांना का तुम्ही घेतलं नाही?
मग त्यांना का नाही उचललं?
आणि त्यांच्या आणि त्यांच्या माणसांच्या वरती सर मी गुन्हा दाखल केला.
नाही झाली
आणि तो बाहेर आल्यावर हे लोकांना दम देतो. आता पण हा जो काय पोलीस स्टेशन मध्ये आमचा मुलगा तो ऍडमिट आहे, त्याला तो भडवा कोणतरी आरोपी आहे, तो त्याला बघून राग डोळे हे
हॉस्पिटलमध्ये.
काल पंचनाम्याला आणलं.
करतो, राग देतो त्या लोकांना.
रात्रीची गोष्ट आहे. काल
रात्री
त्या माधुरचोदला माझ्याकडे तरी मला सोपवा.
नाव सांग, नाव सांगा, नाव सांगा त्याचा काय नाही नाही तो नाही, ज्यांना
आरोपीचं नाव नाही माहिती तुम्हाला?
साधा फटका नाही मारला या लोकांनी त्यांना,
दमदाटी ज्यांना दमदाटी केली तो.
हा, अरे आरोपी जो मुख्य आरोपी आहे त्याला तुम्ही त्याच टायमाला मेडिकलला घेऊन गेलाय, त्याला अगर डोळे एवढे वाटायचे असतील ना, मी काढून हातात देतो ना त्याच्या.
एक फटका नाही मारला काल एवढ्या आरोपीने.
साहेब, धाक कुठे गेला पोलिसांचा? हे काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे चालणं बरोबर आहे का तुम्हाला? तुम्ही सांगा. आपल्या डिपार्टमेंटची बदनामी नाही का? आणि हे लोक आपल्याला विकत घेतलंय का आता हे लोकांनी? ते हे काही करतील आणि आपल्या हिंदूंनी काय केलं ते हे गुन्हेगार, ते लोक काही केलं तरी चालतं. किती लोकांनी हे लोकांना मारलं? पन्नास साठ लोकांना मारलंय, मनी मारलंय, बरोबर आहे? किती लोकांना आतमध्ये घेतलं तुम्ही आतापर्यंत?
फरार आहेत सगळे, फरार आहेत
किती घेतले?
व्हिडिओ पण आहेत,
सगळे, फरार फरार आहेत सगळे.
आतापर्यंत पाच अटक आहे टोटल आपण.
फक्त
पन्नास साठ लोक बोलतात हे लोक होते तेव्हा.
सर आतापर्यंत हो बरोबर आहे.
व्हिडिओ पण आहेत पोलिसांकडे.
आतापर्यंत सोळा आरोपी आयडेंटिफाय झालेले आहेत. सोळा आरोपींच्या वरती कालच गुन्हा दाखल केला, म्हणजे पाच अटक
पोलिसांना पण मारलं ते लोकांनी.
एक्झॅक्टली.
काय हो,
सहा जणांना मारले
रिस्पॉन्डंट होता
पोलिसांना पण
काय एवढी हिंमत?
गो
हातपाय तोडा त्या लोकांचे.
गोरक्षकांना वाचवता वाचवता याच्यावरती पण हे झालं.
राजेवाडीमध्ये पण मारले.
गेल्या वर्षी
साहेब. गेल्या वेळी
राजेवाडीमध्ये पी एस मारले.
राजेवाडी.
तुम्ही हे होते, तुम्ही आला होता.
राजेवाडीमध्ये सुद्धा गोरक्षकांना वाचवता वाचवता माझा एक पी एस I आणि चार कर्मचारी त्यांच्या बाबतीतही हाच इन्सिडेंट झाला.
सुरुवातीला ऍक्शनच घेत नाही.
पण त्याचं त्यांना जे काही प्रायश्चित्त आहे ते
मी तुम्हाला बोलतो, तुम्ही मूळ
काय मारा म्हणून
कायद्याच्या
मूळ
करतायत.
चौकटीत
मुद्द्यावर नाही नाही मूळ मुद्द्यावर तुम्ही हातच घालत नाही, म्हणजे त्या लोकांना कायद्याचा धाकच राहिला नाही.
नाही, कायदेशीर दमदाटी आपल्याच माणसाला होते. हा, त्यांना दाखवत नाही अजिबात.
पाहिजे तेव्हा हात उचलतात, मग केसमध्ये आतमध्ये जातात, बाहेर येतात, परत ती दादागिरी चालू करतात. मग फायदा काय आपल्या लोकांचा? तुम्ही सांगा ना. आपला धाक तरी असला पाहिजे. कुठल्या हिंदूंनी चुकून तुमच्या अंगावर हात टाकला तो त्याला रात्री परत घरी जाणार नाही अशी अवस्था होते.
बरोबर आहे.
यांची कुठून हिंमत होते या लोकांची, साल्या लोकांची? कोण हिंमत देते या लोकांना? नाही तर मी साहेब तुम्हाला सांगू ना, तुम्ही खरंच दोन दिवस सुट्टीवर ना, मी सगळं साफ करून देतो तुम्हाला. लुळे पांगळे करून टाकतो मी, बरोबर? त्यांची हिंमत तोडून टाकतो मी. आम्हा लोकांना तुमच्यावर विश्वास आहे, डिपार्टमेंटवर आतापर्यंत विश्वास आहे, म्हणून आम्ही काय बोलत नाही. पण ही अगर जी आता अवस्था या लोकांनी अर्धा तास जे मला ब्रीफिंग केलं ना, आम्ही काय गप्पा बसणारे नाहीये. येते अधिवेशन, उद्या जातो फडणवीस साहेबांकडे जाऊन बसतो, सगळी माहिती देणार मी. काय गप्प बसणाऱ्यापैकी आहे का मी? आणि माझ्या पाठ फिरल्यावर ह्या लोकांवर काही चुकीचं झालं ना, उद्या येऊन धिंगाणा घालीन परत, मी तुम्हाला सांगतोय. कळलं का रे तुला? पण मस्ती नको मला इकडे, काळेजी तक्रारी नको इकडून मला या लोकांकडून.
अहो ते सुट्टा येतात आणि बिंदास रुबाब मध्ये फिरतायत.
फिरून
असतात बघू.
असतात आम्हाला आम्हाला काही इज्जत आहे का नाही?
मी तुम्हाला सांगतो, त्यांचा रुबाब काळेजी तुटला नाही, ही नाटकं बंद झाली नाही, आम्ही गप्प बसणार नाही.
मराठी आहे हो आम्ही पण.
मग कायदा आणि सुव्यवस्था इथे खराब होणार, त्यांच्या मोहल्ल्यांमध्ये त्यांच्या घरात घुसणार आम्ही.
वर्ष
हात पाय तोडून तुम्हाला लोकांना हातात इथे आणून सोडीन मी त्या लोकांना, कारण का त्या लोकांनी आम्हाला प्रवृत्त केलंय. आम्ही अंगावर जात नव्हतो. हे अगर नाटकं चालवत असतील ना, मग आम्ही कशाला गप्प बसायचं?
हे कालही आपण खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आहे.
अहो साहेब, कोण तुमच्या गुन्ह्या गुन्ह्या या गुन्ह्यांना विचार
त्यांना
साहेब
परत येऊन मस्ती चालू करतात ते लोक
अहो,
साहेब पोलीस
साहेब.
त्यांना सडा केल्याशिवाय काही होणार
पण हिंदू आहेत.
परत येऊन मस्ती.
नाही.
अरे पोलिसांचा धाक काय असतो आम्ही बघितले ऑफिसर.
साहेब, त्याच्यावर युएपीए दाखल आहे ना.
अहो साळसकर बिळसकर ऑफिसर बघितले आम्ही.
आतंकवादी, आतंकीच आहेत सगळे लोक.
कापायचे लोक त्या लोकांना बोलून, गुन्हेगार आरोपी असे कापायचे त्या लोकांना बघून. हे काही करतात, पोलिसांना हात लावतात, पोलीस आपले केस नोंदवतात, झाला विषय. हे काय
आणि त्यांनी ठरवून ठेवलंय, पैसे भरले का आम्ही बाहेर येतो.
तोडा ना दोन तीन लोकांना आतमध्ये.
हातपाय तोडा त्यांचे.
तुम्हाला लोकांना अगर वेगळं सांगायची गरज आहे का? आम्हाला काय डिपार्टमेंट माहित नाही का?
सर
यापुढे जर असे हल्ले झाले तर आम्ही ऐकणार नाही.
नाही ना, आता तर करूनच होऊन दे, आता तर होऊनच जाऊन दे. मी तो बोलतोय आता या पुढे एक पण माझ्या हिंदू मुलांना हात उचलला ना, मी इथे पोलीस स्टेशनमध्ये ह्याला पण एकाला पाठवणार नाही. मी तुम्हाला सांगतो, एकाला पाठवणार नाही. आम्ही बाहेर सोक्ष मोक्ष लावणार आणि पाहिजे इथे येऊन अटक स्वतःला करून घेणार. करा काय पाहिजे तर. अरे तसं पण मरायचं आणि असं पण मरायचं ना. मग याच्यापेक्षा त्यांच्या दोन चार लोकांच्या तगडा तोडून आम्ही इथे येतो. अरे तुम्हाला आपलं काम व्यवस्थित करता होत नाहीये, धाक देता दाखवता येत नाही तर आम्ही आमचं काम करून मोकळे होतो ना. आम्हाला काय देवाने हातपाय दिले नाही? कायदा फक्त आम्हीच पाळायचा, संवि संविधान फक्त आम्ही पाळायचा.
अहो जबान
त्यांचं बापाचं राज्य आहे का इकडे जे पाहिजे ते करतात ते? आम्ही तुमच्यावर विश्वास आहे, डिपार्टमेंटवर विश्वास आहे म्हणून आम्ही गप्प बसतो इथे. पण एका भलताच चालू आहे मग. कारण की हे बरोबर नाही या सगळ्या गोष्टी. आणि आमच्या राज्यात जिथे आमचे साहेब तिथे गृहमंत्री म्हणून बसले ना, हे तरी व्हायलाच देणार नाही. मग काय करायचं ना, आम्ही व्यवस्थित करू माहिती. आम्ही काय नुसतं बाहेर स्टेजवर हिंदुत्व हिंदुत्व बोलायचं का आणि आमच्या हिंदूंनी मार खायचा का इकडे बसून तुमच्या नजरेखाली? अरे काय मस्ती चालली आहे त्या लोकांची इकडे, तुम्ही बघा जरा.
साहेब मग
आमच्या एका मुलाला चूक करून दे, त्याच्या घरातून काढून मारायला आणि त्याला विदाउट प्रोसिजर तडीपार करून बाहेर काढून टाकाल.
अहो
साहेब या ऐक
अहो साहेब, राजेवाडीत पन्नास आरोपी उचलले, फक्त सतरा. एवढे व्हिडिओ आहेत आमच्याकडे.
साहेब, यापुढे
त्या लोकांची हिंमत, त्याला प्रत्येक घटनेच्या नंतर तुम्ही लोकांनी योग्य कारवाई नाही केली म्हणून त्यांची हिंमत वाढत गेलेली आहे.
आमच्या गोरक्षकांनी मोबाईल नाही काढायचा.
म्हणून त्यांना वाटतं काय पाहिजे ते आमच्या हिंदूंना मारत बसा, काय फरक बसणार नाही.
या सगळ्या माहिती आम्ही त्यांना पुरवलेल्या आहेत आणि याच्या पुढे माहिती पुरवणार आम्ही स्वतः जाणार तिथं कारवाई करायला.
सगळ्या माहिती आम्ही.
नाही नाही, आम्ही याच्यानंतर विचारत बसताना मी तुम्हाला हे शेवटच्या वेळी तुमच्याकडे भेटायला येतोय.
अहो तांडवर आपलं फिरतंय.
तुम्ही यानंतर करून दाखवा आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये बघा कोणाकोणाची नावं घेतो फ्लोअरमध्ये आणि कसे कामाला लावतो. त्यांच्या नाही पन्नास साठ जणांना उचलून तुम्ही लोकांनी तोडलं नाही. ते जे आहे हे लोक नावं देतील तिथे पन्नास साठ जण होते सगळ्याच्या सगळे मला उद्या अटक पाहिजे. आणि नाही झाले तर मग बघा सत्तावीस जूनला अधि अधिवेशनात टीव्ही चालू करून ठेवा आणि बघा कसा धिंगाणा होतो तिथे टीव्हीवर तुमच्या लोकांच्या नावाने. आम्ही काय गप्प बसणारे आहेत का? यांचे कोण वाली राहिलेले नाही की काय? हे काय एकटे आहेत का?
जाऊन दे हो, गेले ते दिवस आता. हे काय दोन चार टकल्या लोकांनी काय त्यांना लोकसभेमध्ये मतदान केलं त्यांच्या खासदार, आम्ही काय घाबरतो का? फाट्यावर मारतो अशा लोकांना. आमच्या काय महाड काय मालेगाव करून ठेवायचं आहे की काय? परत तुम्ही काळे आणि तुम्हाला सांगतोय काय, तुम्ही माने, तुम्ही व्यवस्थित पद्धतीने हा विषय हाताळला नाही ना आणि मला परत परत यायला लागला ना, उगाच मला कंटाळा करा केला ना तुम्ही, मग इथे येऊन धिंगाणा घालणार, मग मी गप्प नाही बसणार. सगळ्यांची नावं सकट आता यावेळी अधिवेशनात घेतो, थांबा. तुम्हाला तुम्हाला एकदाच कळून दे, एक माने आणि काळे गेला ना मग परत कोण हिंमत करणार नाही इथे मस्ती करण्याची.
हाकेच्या अंतरावर महाड शहर पोलिसांच्या हाकेच्या अंतरावर एक कत्तलखाना आहे, तो अजूनपर्यंत त्याच्यावर कारवाई
तिथं अजून बंद नाही करू
कसं
नाही केला.
शकत हे.
काय अधिकृत आहे? तुम्ही मला नियम दाखवा,
मुस्ताक पाटील त्याचं नाव आहे,
दाखवू द्या यांनी फक्त, उद्या छापा
नियम
मुस्ताक पाटील म्हणून,
टाकून उद्या दाखवा.
दाखवा जिथे कत्तलखाना इथे अधिकृत होऊ शकतो, नियम दाखवा. चला नियम दाखवा ना.
मुस्ताक पाटील म्हणून नाव आहे त्याचं.
अं,
आम्ही पोलिसांना मदत करायची आणि मार पण आम्हीच खायचा असा तो नियम लिहिलेला आहे.
आणि धर्माची भावना आमची बरोबर.
माने या राज्यात चालणार नाही.
अहो रस्त्यावरती त्यांचे धंद्यांना त्यांनी स्कोपिंग देत आहे.
तुम्हाला समजून घ्या मी काय बोलतोय ते. हे बरोबर नाही चाललंय जे तुम्ही करताय. त्यांच्या तोंडातून तुमची तक्रार जी येते ना, हे तुमच्यासाठी बरं नाही.
आता हे गुन्हे दाखल केले त्यातले आरोपी कुठे सगळे फरार आहेत, कोणच नाही अजून त्याने आणले.
हम्म तुला सगळं माहितीये कुठे कुठे बसले, त्यांच्या कुठे कुठे बसले, सगळ्यांना उचलून आणा ना.
अजून नाही आणले काय नाही. हलवा हलव.
तुम्हाला माहित नाही कुठे बसले, फरार जे दाखवतायत ते.
टॉपचे मूल्य आहेत ते.
हा, नाही तर चला माझ्यावर एका मोहल्ल्यामध्ये चला, तुमच्या समोर त्यांना आई बहिणीच्या शिवाय घालतो आणि मग तुम्ही मला काय त्या लोकांना काय करून दाखवा.
पाच अटक केली.
चला आई मग चला गाडी काढा, मी येतो तुमच्यावर. चला मी तुम्हीच जाऊ, बाकी कोण नाही येणार. आहे हिंमत अंगावर घेण्याची त्याची. चला माझ्यावर चला ना, आता कत्तलखाना बंद करा. चला मी आणि तुम्ही जाऊ, जवळच आहे ना इकडे,
जवळच आहे.
चला ना मी आणि तुम्ही जाऊ, आता कत्तलखाना बंद करून टाकू.
आता पण सबूत भेटेल तिथे.
पाच किलोमीटर.
आता.
मग चला मी चालू दाखवतो, पुरावा देतो ना तुम्हाला.
नक्की सर सर सर
जरा आमच्या एका आमदाराच्या शब्दावर विश्वास नाही, हे गौरक्षकांच्या
सर
चालूच आहे.
शब्दावर विश्वास नाही, मग तुम्ही स्वतःच्या डोळ्यावर तरी विश्वास आहे की नाही? का I checkup करायला पाहिजे इथे? काय चाललंय? एवढं बोलतायत, हे समाजासाठी काम करतायत, यांचं काय लिहिलंय लोक? हे काय मागतात हो तुमच्याकडून?
काहीच काहीच नाही, काहीच
काय मागतायत? काहीच मागत नाही. गायीचं फक्त सुरक्षा झाली पाहिजे एवढा एक कलमी हे लोकांचा उद्देश. यांची चूक आहे जे हे लोकांना इथे पोलीस स्टेशनमध्ये मला बोलवायला लागतं आणि तुमच्याशी असं बोलवाय बोलायला लागतं, ही यांची चूक झाली आहे.
नक्कीच.
तुम्हाला कशाला करायला लावता या सगळ्या गोष्टी? आणि तुम्हाला वाटतं मी येईन नुसतं बडबडून निघून जाईन, उद्यापासून बघा काय होत आहे. मग तुम्हाला अगर व्यवस्थित काम करा, उद्या अगर तो कत्तलखाना बंद झाला नाही, हे पन्नास साठ जण तुम्ही चोवीस तास उचल चोवीस तासामध्ये उचलले नाहीत ना, मग सत्तावीस तारखेला भेटू तुम्हाला मंत्रालयामध्ये, मग बघू काय होतंय.
म्हणून सांगतो, शेवटी सांगतो, यानंतर आणि हे लोकांवर कोणावर याच्यानंतर कुठेही चुकून पण कारवाई केली मी गप्प बसणार नाही, मी गप्प बसणार नाही. आजमायचं असेल नितेश राणेला आजमावून बघा, प्रयत्न करा, मला काही हरकत नाही, मला काही हरकत नाही. पण या कोणालाही काय त्रास झाला याच्यानंतर, हा हे लोकांना कोणातरी डोळे वटारून दाखवले, चुकीचे केसेस टाकले, तर मग मी आणि तुम्ही होऊन जाऊन देऊ. आम्ही चुकीची बाजू घेत नाही, जे योग्य आहे त्या बाजूने तुम्हाला न्याय मागतोय. तुम्हाला आतापर्यंत स्वतःहून न्याय देण्याचं काम तुमचं होतं, ते जमत नसेल तर विषय सोडून द्या. तो एक कत्तलखाना आहे. चला
नाही, कत्तलखान्याला जायचं साहेब, कत्तलखान्याला
हो,
तिथे जायचं सर.
जायचं आपण पहिले.
जेसीबी लावून त्याच्या जेसीबी लावून तोडवायला लागतील ते.
जेसीबी लावून तोडून टाकू साहेब.
चला ना, दोन मिनिटं जाऊन येऊ.
ज्यांची घरं आहेत ना, हे जिथे कत्तल करतात त्यांची घरं पहिली पाडा, परत करणार नाही.
घरं पण तोडली पाहिजे.
कत्तलखाना परवानगी आहे का तुमच्याकडे? मला परवानगी दाखवा.
हा,
परवानगी सर आपल्याला कल्पना आहे, कत्तलखान्यांना परवानगी आपण आपण
नाही भेटत ना?
करामती करतात.
देत
आणि अगर आम्ही तुम्हाला दाखवलं की तिथे कत्तलखाना सुरू आहे तर मग आहे ना?
त्याच्यावरती कारवाई.
चला, मला वेळ आहे ना तुमच्याकडे आता?
माझ्याकडे वेळ आहे सर, वेळेची अडचण वेळेची अडचण नाही आहे, पण राज्याभिषेकाचा कार्यक्रम आहे,
माझ्याकडे पण वेळ आहे.
अहो,
आपण येत
सहा
राज्याभिषेक करून साहेब
आहे.
जून आहे
काय नाही निष्पन्न होणार.
नाही सर,
हा, उद्या ना, उद्या ठीक आहे.
आता हे करायचं ते बाजूला राहिलं.
मग आता चला ना, दहा मिनिटाचा विषय.
सीएम साहेब येत आहेत, हे येत आहेत,
चांगली गोष्ट आहे. मग तर आता कार्यक्रम झालाच पाहिजे आपला. मग तर आज कत्तलखान्याचं काम झालंच पाहिजे.
तर मी त्या बंदोबस्तामध्ये आहे सर.
तुम्ही उगाच माझ्यासमोर बोललात, मग आता तर चलाच माझ्याबरोबर. म्हणून उगाच काळजी माझ्याबरोबर लावू नका.
Sir
जे आहे नियमाच्या अनुसार चाला. हे कायद्याचं राज्य आहे. आमच्या राज्यात शरिया कायदा लागू झालेला नाही आणि होणार नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणारं राज्य आहे आमचा, तेच चालून दे. हे शिरियावाल्यांची इथे नाटकं आम्हा लोकांना सहन करायची नाहीये. तिथे तुम्ही तुमचं काम करा, आम्हाला हे काही गोष्टी बोलायला लागणार नाही. आणि उद्या सीएम आणि दोन्ही डीसीएम साहेब येतातच आहेत ना इथे?
yes
हा, तो बघ आम्ही बोललो देतो मग काय माहिती ते द्यायची डीएसपी काळेंबद्दल माहिती अधिवेशनामध्ये मांडण्याचं मी काम करणार. सत्तावीसच्या अगोदर हे काम अगर कत्तलखाना उद्या तर तो बंद झाला नाही, हे आरोपी सगळे ते सगळे मला उचललेले पाहिजे, नाही तर पुढचं काय असेल तर बोलू.
sir.
चला, अजून काय बोलायचं कोणाला काय?
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.